श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे मतदान आज सकाळपासून सुरू झालेले असताना सायंकाळी 5च्या सुमारास मतदानाचा टक्का हा जवळपास 60 टक्क्यांच्या घरात पोहोचला. दुपारी 4 नंतर मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडलेले असल्याने सायंकाळी 5 नंतर मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा लागल्या. मात्र सायंकाळी 5:30 वाजता शनी चौकात अचानक भाजप कार्यकर्ते जमले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके उडवण्यास सुरुवात केली. मतदान वेळ संपलेली असताना आणि अद्याप मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा लागलेल्या असताना इकडे शहरातील चौका चौकात भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यास सुरुवात केली. भाजप कार्यकर्त्यांनी शहरात सर्वत्र फटाक्याची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून एकच जल्लोष सुरू करण्यास सुरुवात केली. तसे पाहता मतदान अद्याप सुरू असल्याने भाजप कार्यकर्त्यांनी सुरू केलेला हा जल्लोष आणि निवडणुकीत आपलाच विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास असल्याने शहरात एकच चर्चा सुरू झाली. कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात शहराबाहेर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या माऊली निवासस्थानाबाहेर फटाके फोडले. ही आतिषबाजी तब्बल एक तास सुरूच असून कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहता आमदार विक्रम पाचपुते यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून बाहेर आणत एकच गुलालाची उधळण केली. आमदार विक्रम पाचपुते यांनी कार्यकर्त्यांच्या या आनंदात सहभागी होत विजयोत्सव साजरा केला.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते साहेबांचा अरे कोण आला, कोण आला?
हा जो जल्लोष आहे हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, आमच्या सर्व सहकाऱ्यांचा उत्साह आहे. तसं अजून निकाल 21 तारखेला लागणार आहे, पण ज्यावेळेस जनता बाहेर पडते, आमचे नागरिक ज्यावेळेस बाहेर पडतात मतदान करून, त्यावेळेस बराचसा अंदाज हा येतो. आणि समोरच्या विरोधकांचीही आम्ही जी परिस्थिती पाहिली, दुपारनंतर अनेक ठिकाणी त्यांची यंत्रणा घाळ झाली होती. हे सगळी परिस्थिती पाहता 21 तारखेचा विजय हा निश्चित आहे आणि आता तर 22च्या 22 जागा येतील अशा अपेक्षेने नक्कीच आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे आणि खात्री वाटते की आता जे काही कल आहेत ते संध्याकाळपर्यंत येतील, पण अध्यक्षपदाचे उमेदवार हे जवळजवळ आमचे विजय झालेत. कारण अजूनही मतदान चालू आहे, अजून मतदान सुरू आहे. एकदा मतदान संपल्यानंतर आमच्याकडे सगळा ज्यावेळेस आकडेवारी येईल त्यावेळेस नक्कीच खात्री पटेल. पण जो काही उत्साह म्हणजे कायम आम्ही पाहतो, निवडणुका अनेक केलेल्या आहेत, चांगले वाईट काळ आम्ही सगळा पाहिलेला आहे, पण आजचा उत्साह सर्वांच्यातला जो उत्साह आहे म्हणजे काय असतं की अनेकदा आम्ही पाहतो प्रक्रियेत असणारे सर्व सहकारी त्यांचा उत्साह आणि मतदारांचा उत्साह, ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर निकाल हा निश्चित असणार आहे आणि त्या अनुषंगाने सुरू आहे. अजूनही आमचं 20 तारखेला एका वार्डाचं मतदान आहे. आम्ही 23-0च्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे आणि 21 तारखेला तो 100% निकालात लक्षात येईल. धन्यवाद.